ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. एकाच वेळी दोन गोष्टी नियतीने घडवून आणलेल्या आहेत. सगळ्यात पहिलं पाहिलेलं आहे आपण मधुभाऊंना फोटो सापडलाय आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यालाच बरोबर अशी सिच्युएशन घडत घडत प्रिया दारू पिऊन आलेली आहे आणि अश्विनच्या समोर असं काही बरळलेली आहे की अश्विनला या सगळ्यामध्ये आता जबरदस्त धक्का बसलेला आहे. दारूच्या नशेत जे काही प्रिया बरळलेली आहे त्याच्यामुळे तीन सत्य अश्विनच्या समोर उलगडलेत. महिपतच्या घरी जाऊन दारू पिणारी प्रिया, साक्षीच्या विरोधात खोटी साक्ष देणारी प्रिया आणि त्याच वेळेला त्याच रात्री झोपल्यावरती प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र नसलेलं पाहून अर्जुन, इकडे अश्विन तीन ताड उडालेला आहे आणि त्याच वेळेला मधुभाऊंनी केलेला फोटोचा खुलासा. स्वतः सायलीला आपणच तन्वी आहोत हे समजल्यावर सत्य अर्जुन समोर आल्यावरती ते नक्की काय घडलंय हे सगळं सगळं आपण या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. इकडे भुजभर दारू पिन म्हणून दारू पित बसलेली प्रिया भुजभर काय बाटलीभर दारू पिते आणि तिला या सगळ्यामध्ये समजतच नसतं की आपण आता घरी कसं जायचं आहे. आणि त्याच वेळेला ती इकडे पाहते नागराजकडे, नागराजकडे पाहते, काका काका मला सोडताय का, काका मला सोडताय का असं म्हणत इकडे नागराजला ती बोलते. महिपत झोपलेला असतो. मग प्रिया विचार करायला लागते, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर इकडून निघायलाच पाहिजे, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपली सगळी वाट पाहत असतील. प्रिया लडखडत निघते. तोपर्यंत इकडे प्रियाच्या रूममध्ये मधुभाऊंच्या हातामध्ये फोटो सापडतो. पण सायलीचं लक्ष ज्या वेळेला दाराकडं जातं त्यावेळेत लडखडत लडखडत येणारी प्रिया तिला दिसते. प्रिया लडखडत लडखडत आता इकडे आपल्या रूममध्ये येते आणि तोंड दाबून बसते, जेणेकरून आपल्या तोंडाचा वास कोणालाही यायला नको म्हणून प्रिया तोंड दाबून बसलेली असताना आता तिकडून अश्विन येतो. अश्विनला आज सर्जरी असते म्हणून अश्विन आज जरा उशिरा आलेला असतो. अश्विन येतो आणि तिच्या बाजूला बसतो. अजूनपर्यंत अश्विनला माहीत नसतं की या मुलीने दारू प्यायलेली आहे आणि लडखडत लडखडत प्रिया आल्यावरती अश्विन तिच्या बाजूला येऊन बसतो. तोपर्यंत सायलीला चिंता वाटत असते, कारण सायलीने प्रियाला पाहिलेलं असतं. प्रिया लडखडत लडखडत येत असते ती, त्यामुळे इकडे सायली विचार करायला लागते, नाही नाही, प्रिया आता अशी का आली होती, नक्की काय होतं हे सगळं सगळं आता मला कळायलाच पाहिजे असं म्हणत मग मात्र अश्विन इकडे ज्या वेळेला प्रियासोबत बोलत असतो. त्यावेळेला सायली अर्जुनला रूममध्ये यायला सांगते. तोपर्यंत इकडे आता अश्विन बाजूला बसतो आणि अचानक उठतो आणि तो म्हणतो, तन्वी, तुझ्या तोंडाला कसला वास येतोय? आता मात्र प्रिया चांगलीच गडबडते. प्रिया या सगळ्यामध्ये विचार करायला लागते आणि ती आता बोलायला लागते, वास? कसला वास? नाही, वास नाही, काही नाही. यावरती अश्विन म्हणतो, मला आता वास आलाय. कुठे गेली होतीस तू आणि तू आता घरी आलीस? कारण मी ज्या वेळेला खाली आलो त्यावेळेला मला आता ममा म्हटली, तू पण आता नुकतीच आलेली आहे. तू डायरेक्ट तिकडून गेलीस कुठे? म्हणजे तुझी केस त्या कोर्टामध्ये हेअरिंग होतं, कोर्टामध्ये जे काही हेअरिंग होतं त्या हेअरिंगच्या नंतर तू गेलीस कुठे हे मला कळायलाच पाहिजे. यावरती प्रिया सांगते, ते हे ते ते त्या दामिनी देशमुख. ती लडकळत बोलायला लागते. अश्विनला जरा धक्काच बसतो. तू कुठे गेली होतीस? दामिनी देशमुखकडे तुझा आणि दामिनी देशमुखचा काय संबंध? यावरती मग मात्र प्रिया अजूनच गडबडते आणि प्रिया सांगते, माझा आणि दामिनी देशमुख यांचा काहीही संबंध नाहीये. माझा आणि महिपतचा पण काही संबंध नाहीये. मी महिपतच्या इथे पण दारू प्यायला गेले नव्हते. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, महिपत शिकरे यांच्याकडे दारू प्यायला गेलीस? यावरती ती सांगायला लागते, नाही, मी महिपत शिकरे यांच्या इकडे दारू प्यायला गेलेच नाही आणि माझ्यासोबत नागराज काका पण नव्हते ना, नाही माझ्यासोबत कुणीच नव्हतं. असं म्हणत प्रिया सगळ्यामध्ये उगाचच खोटं खोटं बोलण्याच्या नादामध्ये ती बरोबर सगळं खरं बोलून टाकते. त्यावरती अश्विनला धक्काच बसतो. प्रिया म्हणते, अश्विन, तू असा का बघतोस माझ्याकडे? अश्विन म्हणतो, तू दारू पितेस याच्यावरती माझा विश्वास बसत नाही. या सगळ्यामध्ये मी कधी दारूच्या थेंबाला स्पर्श केला होता आणि त्यावेळेला मला माझी चूक कळली आणि तू काय घडलं म्हणून दारू प्यायलीस? नाही नाही तन्वी, मला तर विश्वासच बसत नाहीये. आणि अश्विन स्वतःशीच विचार करायला लागतो, काय आहे हे सगळं? म्हणजे खरंच मी आता जी तन्वी पाहिलेली आहे ती तन्वी ही आहे? नाही नाही, काहीतरी गडबड घडलेली आहे. असं म्हटल्यावरती अश्विन आता स्वतःशीच विचार करतो आणि नक्की काय खरं आहे हे हिच्याकडून काढून घेतलंच पाहिजे. दारूच्या नशेत माणूस खोटं बोलत नाही, दारूच्या नशेत माणूस खरं बोलतो. आणि आता असं म्हणत असतानाच लगेचच अश्विन तिला विचारायला लागतो, तू कुठे गेली होतीस बोल. यावरती ती सांगायला लागते, मी गेले होते बाबांच्या घरी. यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी आत्ताच काकांना फोन करून विचारतो. यावरती प्रिया सांगते, नको नको अश्विन, माझं एक सिक्रेट आहे, ते सिक्रेट मी तुला सांगू का?
बोल ना, तू कुणाला नाही ना सांगणार? यावरती अश्विन म्हणायला लागतो, नाही सांगणार. यावरती ती सांगायला लागते, मी गेले होते साक्षीच्या घरी सेलिब्रेट करायला. यावरती अश्विन चिडतो आणि तू त्या महिपत शिकरेच्या घरी कशी काय जाऊ शकतेस असं विचारायला लागल्यावरती आता ती सांगायला लागते, मी महिपत शिकरेच्या घरी गेले होते सेलिब्रेट करायला. मी सेलिब्रेट करायला गेले होते आणि आता या सगळ्यामध्ये मी ना तिकडे दारू प्यायले असं म्हटल्यावरती आता इकडे अश्विन चिडतो, पण तुझं आणि त्यांचा संबंध काय, तिकडे जाण्याचं कारणच काय? यावरती मग मात्र सांगायला लागते प्रिया, मी तिकडे जाण्याचं कारण म्हणजे मला या सगळ्यामध्ये बोलवलं होतं पार्टीला. माझी साक्षी मैत्रीण आहे ना, तिच्या बाजूने मी साक्ष दिली होती ना. आता तिची ही दोन वाक्य अश्विनला जरा खटकतात. अश्विन या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो की नक्कीच आता अशी काहीतरी गडबड आहे की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्यापासून काही गोष्टी लपतायत. ते काही नाही, काही गोष्टींचा खुलासा झालाच पाहिजे. मग आता तो सांगतो, तू झोपून जा, तू या सगळ्यामध्ये काही जागत बसू नकोस असं म्हणत तो या सगळ्यामध्ये प्रियाला झोपायला सांगतो. प्रिया झोपण्याचा प्रयत्न करत असते पण अश्विनला या सगळ्यामध्ये झोप काही येत नसते. अश्विनला मुळातच कळत नसतं की या सगळ्यामध्ये ही तिकडे गेली तरी कशी आणि गेली तर गेली, या सगळ्यामध्ये आता हिनं हे केलं तरी कसं, नाही नाही काहीतरी गडबड आहे असं म्हणत तो आता इकडे रात्रभर उठून बसतो आणि ज्या वेळेला उठून बसतो आणि पाहतो तर काय की प्रिया झोपेतच बडबडत असते, साक्षी सुटली, साक्षी सुटली, मी साक्षीला सोडवलं, आता या सगळ्यामध्ये मला काही महिपत शिकरे मारणार नाही, साक्षी बाहेर आलेली आहे आणि मी खोटी साक्ष दिली यामुळे मला इनाम पण मिळणार आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता प्रिया वेड्यासारखी बडबडत असताना इकडे आता अश्विनला थोडा डाऊट येतो. अश्विन विचार करायला लागतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये, ही आता असं का बडबडत आहे, ही काय बडबडते आहे हे काही अश्विनला कळत नसतं आणि प्रिया त्याच वेळेला पुन्हा झोपी जाते. झोपी गेलेली प्रिया ज्या वेळेला हलते त्यावेळेला मग मात्र तिच्या पायावरती असलेल्या तुळशीपत्राचं पान उलटं पडतं, म्हणजे तिचा पाय उलटा पडतो. पाय उलटा पडल्यावरती तिच्या पायावरती नसलेली तुळशीपत्राची खूण अश्विनच्या लक्षात येते. बरं आता मधुभाऊ तो फोटो घेऊन बाहेर येतात आणि साऊबाळा तुझा फोटो तिच्या रूममध्ये काय करतोय, तुझ्या लहानपणीचा फोटो तिच्या रूममध्ये बघितला मी. यावरती सायली म्हणते काय, पण या गडबडीत मधुभाऊंनी फोटो खाली आणलेला नसतो आणि त्यावरती अर्जुन म्हणतो काहीतरी गडबड आहे.
आता ती ज्या प्रकारे पिऊन इकडे आली होती ना, पण आता जर आपण तिच्या रूममध्ये जाऊन कदाचित बघितलं ना, आपल्याला समजेल तिच्या रूममध्ये काहीतरी आपल्याला काहीतरी सस्पिशन भेटणार आहे. आणि म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आपण आता तिच्या रूममध्ये जाऊन बघूयात. मधुभाऊ म्हणतात, मी ना तो फोटो आणला तिच्या रूममधून बाहेर, पण मी तो तिकडे दुसरीकडे ठेवलाय. इथे ज्या वेळेला मी आलो त्या वेळेला तो फोटो मी आणला नाही. मी तो फोटो घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही प्रियाच्या रूममध्ये जे काही शोधायचं असेल ते शोधून घ्या. असं म्हणत इकडे मधुभाऊ आता फोटो आणण्यासाठी जातात. तोपर्यंत अर्जुन सायली इकडे प्रियाच्या रूममध्ये येतात आणि त्याच वेळेला अश्विनने प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र पाहिलेलं असतं. आता दोघेजण लपून छपून प्रियाच्या रूममध्ये ज्या वेळेला येतात त्यावेळेला प्रियाचा पाय आता उलटा असतो. अश्विन तुळशीपत्र पाहत असतो आणि त्यावरती इकडे आता अर्जुन म्हणायला लागतो, चला ती झोपले. यावरती सायली सांगायला लागते, नाही सर, काहीतरी अश्विन भाऊजी चिडलेत, बघा ना ते काय बघतायत. यावरती अर्जुन पाहायला लागतो. तो म्हणतो, एक मिनिट, काय बघतोय ते मला समजलंय. तिच्या पायावरती गायब असलेलं तुळशीपत्र तो बघतोय असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली म्हणते, तुळशीपत्र? यावरती अर्जुन म्हणतो, अहो तन्वीची खूण आहे ना ती, तन्वीच्या या खुणेवरूनच ती प्रिया असल्याचं, ती तन्वी असल्याचं सिद्ध झाले ना. या सगळ्यामध्ये आता ती तन्वी आहे हे सिद्ध करण्यासाठी ती तुळशीपत्राची खूण आता उपयोगाला तर आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग सायली म्हणते, सर तुम्ही काय बोलताय, या सगळ्यामध्ये मला काहीच कळत नाहीये, तुम्ही काय बोलताय ते. त्यावरती मग अर्जुन सांगायला लागतो तिला, अगं हो, तिच्या पायावरती तुळशीपत्र आहे. सायली म्हणते, कसं शक्य आहे तुळशीपत्र असणं? नाही नाही, तिच्या पायावरती तुळशीपत्र नाहीये. असं म्हटल्यावरती मग इकडे आता सायली गडबडते. सायलीला तर कळतच नाही की काय बोलताय तुम्ही, तिच्या पायावरती कसलं तुळशीपत्र, तुळशीपत्र माझ्या पायावरती आहे. अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुमचं सायली, चला आताच्या आता इथून निघून जाऊयात. मग दोघेजण रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावरती तो फोटो मधुभाऊ सायलीला दाखवतात. सायली म्हणते, मधुभाऊ हा फोटो तर तन्वीचा आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, काय बोलतेस बाळा तू, हा फोटो तन्वीचा कुठून आलाय? हा फोटो तन्वीचा नाही तर हा फोटो तुझा आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, काय बोलताय मधुभाऊ, अर्जुनला काही गोष्टी कळतच नाहीत. मधुभाऊ म्हणतात, अगं तू ज्या वेळेला आश्रमात आली त्यावेळेचा हा फोटो. आता मात्र या सगळ्यामध्ये अर्जुन चपापतो. अर्जुनला आता काही गोष्टींचा उलगडा व्हायला लागतो. तोपर्यंत अर्जुन आता मधुभाऊंना सगळी हिस्ट्री जॉग्राफी विचारून घेतो आणि अर्जुन मधुभाऊंना सांगायला लागतो, आता खरा इतिहास मला कळलाच पाहिजे, काय खरा इतिहास आहे काय खोटा आहे ते जो जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता गोष्टी काही उलगडणार नाहीत. मधुभाऊ सगळं सांगायला लागतात. मधुभाऊ सांगतात, हा माझ्या साऊबाळाचा फोटो आहे आणि प्रियाचा सुद्धा फोटो माझ्याकडे आहे. मधुभाऊ प्रियाचा पण फोटो दाखवतात. आता इकडे तुळशीपत्राचं सत्य समोर आल्यावर अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे मी आणि चैतन्य ज्या गोष्टी शोधत होतो तिच्या पायावरती तुळशीपत्र नाहीच आहे का? आता हे सगळं बोलणं चालू असताना इकडे अश्विन ज्या वेळेला प्रियाच्या पायावरती जे गायब तुळशीपत्र पाहतो तेव्हा तो प्रियाला आता तो हाताला धरून उठवतो. उठ उठ तन्वी, उठ तन्वी असं म्हणत असताना प्रिया आता म्हणते, अश्विन अश्विन तुला काय झालं? अजूनही ती दारूच्याच नशेत असते. दारूच्या नशेमध्ये असलेल्या प्रियाचा तिला पटकन जाग आल्यावरती अजूनही तिला काही समजत नसतं. अश्विन म्हणतो, तू दारू पिऊन आलीस. त्यावरती म्हणतो, तुझ्या पायावरती जे तुळशीपत्र होतं ते कुठे आहे? कुठे आहे तन्वी तुळशीपत्र? आता इकडे प्रिया अशी काय गडबडते, तुळशीपत्र कसलं तुळशीपत्र? नाही तुळशीपत्र असं म्हणत ती आता गडबडते. यावरती अश्विन म्हणतो, पायावरचं तुळशीपत्र. यावरती प्रिया सांगते, माझ्या पायावरती कसलं तुळशीपत्र? माझ्या पायावरती कसलंही तुळशीपत्र नाहीये. मी या सगळ्यामध्ये माझ्या पायावरती तुळशीपत्र का ठेवेन? ते तर सायलीच्या पायावरती आहे. झालं आता अश्विनच्या समोर इकडे सगळं सगळं सत्य समोर आलेलं असतं. अश्विनच्या समोर सत्य आल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये अश्विन चांगलाच गडबडतो आणि प्रियाला म्हणतो, मग तुळशीपत्र कुणाच्या पायावरती आहे? यावरती ती सांगते, सायलीच्या पायावरती. इथे एकाच वेळेला दोन ठिकाणची सत्य समोर येत असतात. प्रियाच्या डोक्यामध्ये दारू चढलेली असते. बरं आता ती दुसऱ्या दिवशी बोलेल, मी दारूच्या नशेत बोलले, परंतु मुळातच अश्विनने तुळशीपत्र पाहिलेलं असतं आणि त्यामुळे आता अश्विनला खोटं काहीही पचणार नसतं किंवा अश्विन कोणतंही खोटं पचवून घेणार नसतो. या सगळ्यामध्ये आता अश्विनच्या समोर सत्य आल्यामुळे सगळ्या गोष्टी अशा उलगडलेल्या असतात आणि अश्विन विचार करायला लागतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे. मला सायली वहिनी आणि अर्जुन दादा सांगत होता की हे काही तरी गडबडीचं आहे, मला त्यांच्याशी बोललं पाहिजे असं म्हणत अश्विन ताबडतोब अर्जुनच्या सोबत आता बोलायला निघून जातो. प्रिया इकडे आता पुन्हा एकदा झोपते. तिच्या डोक्यामध्ये अजूनही दारूची नशा असते. तोपर्यंत अर्जुनला मधुभाऊंनी हे सगळं सत्य सांगितल्यावरती तो चैतन्याला बोलवतो आणि रात्रीच्या रात्री चैतन्याला घेऊन अर्जुन, चैतन्य आणि मधुभाऊ हे काका काकू यांच्या आश्रमामध्ये निघतात.
अश्विन ज्या वेळेला अर्जुनसोबत बोलायला आलेला असतो त्यावेळेला अर्जुन बाहेर पडलेला असतो. अर्जुन, चैतन्य आणि मधुभाऊ ज्या वेळेला जुन्या आश्रमाच्या ठिकाणी म्हणजे जुन्या आश्रमातून डॉक्युमेंट्स नवीन आश्रमाच्या ठिकाणी हलवले असतात ते डॉक्युमेंट्स आणायला येतात. चैतन्य म्हणायला लागतो, पण इतक्या रात्री? यावरती मधुभाऊ म्हणतात, तुम्हाला माहीत नाहीये, ती तन्वी नाहीये, तिने या सगळ्यामध्ये खोटं सांगितले. हा जो फोटो आहे ना तो तन्वीचा म्हणजे सायलीचा फोटो आहे. चैतन्य म्हणतो, काय आहे हे सगळं? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो हा फोटो साऊबाळाचा आहे. साऊबाळा माझ्या आश्रमामध्ये आली होती तेव्हाचा फोटो आहे असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, खऱ्या अर्थाने तन्वी या घरची सून झाली. खऱ्या अर्थाने पूर्णा आजीचं हे सत्य खरं झालंय हे तिच्यासमोर आणण्यासाठी रात्रीचा दिवस करून मी सगळं एकत्र आणणार. कारण उद्याच्या दिवसाला जर का प्रिया हे सत्य समजलं आणि तिने पुरावे काही जर बदलण्याचा प्रयत्न केला तर, कारण ती एकटी नाहीये या सगळ्यामध्ये मला माहिती आहे तिच्या पाठीशी कोणीतरी एक मोठा हात आहे आणि म्हणून ती इतकी उडते असं म्हणत अर्जुनने या सगळ्यामध्ये आता सत्य शोधायला निघालाय. इकडे अश्विन अर्जुनला भेटायला निघालाय आणि ज्या वेळेला अश्विन आता अर्जुनला भेटायला निघालाय त्यावेळेला अर्जुन रूममध्ये नाहीये, पण सायलीसोबत त्याची भेट होते. सायलीसोबत भेट झाल्यावरती अर्जुन सर बाहेर गेलेत असं म्हटल्यावरती तो म्हणतो, इतक्या रात्री? सायली म्हणते, काहीतरी पुरावे मधुभाऊंना सापडलेत. यावरती अश्विन म्हणतो, वहिनी मला पण पुरावे सापडलेत असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, काय झालंय? अश्विन घडलेला प्रकार सांगतो. ताबडतोब सायली अर्जुनला कॉल करते, अर्जुन सर लवकर या. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं? त्यावरती सायली सांगते, असा असा प्रकार घडलाय. इकडे अश्विन भाऊजींनी पाय बघितलाय. अश्विन भाऊजींनी तिला नशेमध्ये बरळताना पाहिलं आहे. ती सांगत होती की मी महिपत शिकरेंच्या घरी गेले होते, मी स्वतः साक्षीला सोडवले. अर्जुन म्हणतो, तुम्ही अश्विनला सांगा की शांत हो, मी महत्त्वाचे पुरावे घेऊन तिकडे पोहोचतो. आता ना प्रिया वाचणार, ना साक्षी वाचणार, ना महिपत वाचणार असं म्हणत अर्जुनच्या हातामध्ये जबरदस्त पुरावे लागून केस पलटते. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी.